आवर्जून माझ्या सभेला या ठिकाणी उपस्थित असलेले कर्जत जामखेडचे आमदार आदरणीय रोहित दादा ज्यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होतोय ते आदरणीय नारायणाबा अहिल्यादेव यांचे वंशज भूषणजी होळकर माळेश्वरस तालुक्यातून आवर्जून या ठिकाणी आपल्याला आप सगळ्यांना संबोधित करण्यासाठी आलेले उत्तमराव जानकर माझे मित्र सहकारी वैभव जगताप व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि करमाळा तालुक्यातून आलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि युवक बंधू लोकसभा इलेक्शनचं जसं वारं सुरू झालं इच्छुक म्हणून मी माडा लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यात फिरत होतो करमाळ्या तालुक्यात सुद्धा फिरलो जवळजवळ सहाशे बासष्ट गावांमध्ये मी दौरा केला आणि हा दौरा करत असताना विशेषतः करमाळा तालुक्यामध्ये जेव्हा फिरत होतो या भागातली जनता जुन्या आठवणींना उजाळा देत होती सकार म्हणशी शंकरराव मेहते पाटील साहेब असतील आदरणीय गोविंद बापू असतील देवी साहेब असतील नामदेवराव जगताप साहेब असतील या सगळ्यांच्या राजकारणाची करण्याची आठवण आणि उजाळा प्रत्येक गावात वडीलधारी मंडळी असतील युवक बंधू असतील करून देत होते कशा पद्धतीचं राजकारण आणि समाजकारण या तालुक्यात सर्वांनी केलं विकास कामं कशी केली करमाळा तालुका उभारणीच्या दृष्टिकोनातून करमाळा तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या लोकांनी सगळे कसं काम केलं हे प्रत्येकजण सांगत होत तेरा मार्चला माझी उमेदवारी नाकारली गेली आणि मी थांबलो आणि थांबल्यानंतर सगळ्यांनी दादांना फोन लावायला सुरुवात केली दादांना भेटायला सुरुवात केली भैयाला घरात बसून देऊ नका आम्हाला काहीतरी बोलायचं आहे भैयाला आमच्याकडे पाठवून द्या आणि मी पुन्हा एकदा सुरू केली वडशिवण्यातला किस्सा सांगतो वडशिवण्यात तरुण फिरव पोरं भेटली मला त्या ठिकाणी त्यांनी समस्या मांडल्या गावातल्या माझ्यापाशी आणि जाता जाता एकच बोलली मला सगळी मुलं आणि ही जागोजागी घडलेलं आहे माझ्या बाबतीमध्ये विशेषतः तरुणांमध्ये आणि साठ वर्षाच्या वरचे जे वडीलधारी मंडळी त्यांच्यामध्ये मला हक्काने दम दिला सगळीकडे जाईल तिथं माघार फिगार घेतली तर याद राखा परत राजकारण म्हणून मोहिते पाटलांच्या कुटुंबातलं तुम्ही कोणी आमच्याकडे यायचं नाही तुम्हाला ही लढाई लढाय लागती मोहिते पाटील कुटुंबातल्या व्यक्तीनं ही लढाई लढाय लागती ती तुमच्यासाठी नाही तुम्ही खासदार होण्यासाठी नाही ही इथं ना बसलेल्या जनतेसाठी हा लढा द्यायला लागतोय असं सांगितलं एवढ्या अधिकारवाणीनं तरुण बोलत होते ज्येष्ठ सगळे बोलत होते मी दादांच्या कानावर घातलं कुटुंबाच्या कानावर घातलं की दादा माढा लोकसभा मतदारसंघातली लोक अशी म्हणत आहेत सोलापूर जिल्ह्यातली जनता अशी म्हणते तुमची उणीव प्रत्येक गोष्टीत सगळे व्यक्ती बोलवून आहेत मतदार बोलवून दाखवत आहेत आता आपली हिल इलेक्शन हे आपल्या कुटुंबासाठी नाही लढायचं तर सोलापूर जिल्हा आणि माडा लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या स्वाभिमानासाठी लढायचं मग त्यासाठी कोणतीही किंमत मोजण्याची तयारी आहे आणि कुटुंबाने मला साथ दिली आणि जनतेने साथ दिली आणि तुम्ही सगळ्यांनी मला उभं केले त्यामुळे मी निर्णय घेतला महाराष्ट्रात फक्त एकच व्यक्ती आहे आणि या देशात फक्त एकच व्यक्ती आहे की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज राजश्री शाहू महाराज राजमाता अल्यादेवी होळकर महात्मा फुले नरवीर माजी नाईक यांचं जे समतेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊ साठे यांनी जे जनतेसाठी काम केलं पुरोगामी विचाराचं काम केलं हे जर कोण टिकवू शकतं तर ते केवळ आणि केवळ फक्त पवारसाहेब टिकवू शकते म्हणून निर्णय घेतला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जायचं आणि साहेबांना साथ द्यायची कारण का अलीकड घराच्या मालकाला सुद्धा तुझं घर नाही म्हणणारी लोकं आपल्या महाराष्ट्रात पैदा झालेली आहेत आणि त्यांना दाखवून द्यायचं आहे घराचा मालक कोण आहे ते आधी काय बोलणार नाही मी फक्त साहेबांसमोर मला करमाळा तालुक्यातल्या मागण्या मांडायच्या आहेत करमाळा तालुक्यामध्ये अनेक सिंचनाचे मुद्दे आहेत साहेब मांगी तलावाचा कुकडी प्रकल्पामध्ये समावेश झाला पाहिजे त्याच पद्धतीने रेटेवाडी उपसा सिंचन योजना झाली पाहिजे पुराचं पाणी जे वाहून जाते ते उपसा करून चाळीस गावातल्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे साहेब जो रोहितदा मतदारसंघाला लागून जो भाग आहे करमाळा तालुक्याचा त्या चाळीस गावातल्या लोकांनी या ठिकाणी बहिष्कार टाकला इलेक्शनवर ती सगळी लोक आपल्याला भेटायला आलेत सभा झाल्यानंतर आपली गाठ या ठिकाणी नारायणाबाब आपल्याला घालून देतील आपण त्यांचं थोडं ऐकून घ्यावं अत्यंत हो। दुष्काळी परिस्थितीत सगळी ते जनता फिरती आहे त्यांची एकदम वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या ठिकाणी मध्यंतरी मी गेलो होतो पांढगणामध्ये पांढेगण्यामध्ये मला शेतकऱ्यांनी सांगितलं भैया गेल्या वर्षी कांद्याची उत्पन्न जे आम्हाला मिळालं ते उत्पन्न त्या लोकांनी सांगितलं गेल्या वर्षी कांद्याला पट्टी तीन लाख रुपये मिळाली या वर्षी शासनाने निर्यातीवर बंदी आणल्यामुळं फक्त एक लाख रुपयाची पट्टी मिळाली दुधाच्या दराच्या बाबतीत सुद्धा अडतीस रुपयाचे दूध आज पंचवीस रुपयाला आलेलं आहे शेतकऱ्याची जाईल तिथं अडचण करायचं काम चाललेलं आहे तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायची शेतकऱ्याची अवस्था आज काय आहे एक छोटा राज्य असते त्या राज्या राज्याचा राजा असतो तो त्याच्या प्रधानाला घेऊन आठवडा बाजारात जातो आणि एक शिळी विकत घेतो बोकड विकत घेत आहे ते बोकड घेऊन माघारी राजवाड्यात येते आणि प्रधानाला सांगते की हे बोकडाचं वजन वाढलं नाही पाहिजे त्याला मात्र दररोज बदाम पिस्ते काजू खायला घालायचे आणि कसल्या परिस्थितीतच वजन वाढलं नाही पाहिजे राजाचा आदेश आहे प्रधान विचारात पडतो आता काय करायचं ह्याचं वजन कसं वाढवून द्यायचं नाही बदाम बी खायला घालायचा पिस्ता बी खायला घालायचा काजू बी खायला घालायचा आणि वजन वाढवून द्यायचं नाही मग त्याला एक युक्ती सुचते त्या राजवाड्यात एक वाघ असतो वाघाचा पिंजरा असतो त्या बोकडाला समोर नेऊन बांधून ठेवतो थे, त्या ठिकाणी महिना दोन महिने महिने तीन मेने होते बोकडाचं काही वजन वाढत नाही बोकड ते घाबरतो वाघाला केंद्र शासन असाय जीएसटीच्या माध्यमातून पेट्रोलच्या दरवाढीतून गॅसच्या दरवाढीतून असा वाघ उभा करून ठेवला आहे की फक्त आदा आणि आंबाने मोठे झाले पाहिजेत आमचा शेतकरी हाय असा त्या वाळ्या बोकडासारखा राहिला पाहिजे अशी परिस्थिती निर्माण करून ठेवलेली ही परिस्थिती जर सुधारायची असेल तर आपल्याला राज्यभर देशभर पवार साहेबांना साथ द्यायला लागते आणि मला खात्री आहे इथं बसलेली जी सगळी स्वाभिमानी जनता आहे ती पवार साहेबांना साथ देणार आहे मोठ्या प्रमाणावर साथ देणार आहे रिट्टीवाडी उपसा सिंचन योजना मागे लावायची साहेब आता एवढे नॅशनल हायवे झालेले आहेत या भागामध्ये ड्रायपोर्टची आवश्यकता आहे त्या दृष्टिकोनातून कामकाज आहे साहेबांना मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की आपल्या राज्यातून चोवीस हजार कंटेनर केळीचं एक्सपोर्ट झालं आणि एकट्या सोलापूर जिल्ह्यातून चौदा हजार कंटेनर केळीचं एक्सपोर्ट झालेला आहे त्यामुळं करमाळा तालुक्यामध्ये के केळी संशोधन केंद्र झालं पाहिजे त्या दृष्टिकोनातून माझा हा राहील उजनी बॅकवॉटरला पर्यटन निर्माण झालं पाहिजे टेंबुर्णी करमाळा रस्ता विद्यमान खासदार पाच वर्ष होते टेंबुर्णी ते जातेगाव अजूनपर्यंत रस्ता नीट झालेला नाही नुसती डागडुजी झालेली आहे परंतु तिथून पुढं रोहितदादांच्या मतदारसंघापासून सिक्स लेन रोड आहे त्यासाठी आम्हाला या ठिकाणी काम करायचंय सिना कोळगाव धरणग्रस्ताच्या लोकांसाठी काम करायचंय करमाळ्यात अनेक वर्ष झालं एमआयडीसी तिथं लाईट नाही पाणी नाही साहेब मी जसं मागाशी बोललो केळी संशोधन केंद्र झालं पाहिजे केळीच एवढं मोठ्या प्रमाणावर उत्पादन आहे त्या एमआयडीसी मध्ये लाईट रस्ते आणि पाणी जर आलं तर करमाळा तालुक्यातले माझे युवक बांधव त्या ठिकाणी केळीच्या बाय प्रोडक्टचं जर क्लस्टर निर्माण झालं तर नुसतं केळी एक्सपोर्ट नाही तर इथंच उपपद बनतील केळीच्या चिप्स बनतील केळीचे पदार्थ बनतील केळीच्या खोडापासून ताट वाटी चमचे बनतील असं क्लस्टर बनवायचं आहे मा त्या मांगे इंडस्ट्रीमध्ये त्यासाठी आपल्या मार्गदर्शनाची आम्हाला गरज आहे आणि अलीकडं आमचा उजनीचा प्रश्न असं झालेला आहे की कोण कारभारीच राहिलेला नाही कुणाला सांगायला जावा अशी परिस्थिती आहे साहेब जी ती मालक झाले एकदा बोगद्याचा एक दरवाजा उघड एकदा कॅनॉलचा दरवाजा उघड एकदा धरणाचा दरवाजा उघड आज पूर्ण उजनी रिकामी झाले तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल दोन चार साली दादा पालकमंत्री होते उजनी धरण असंच रिकामा झालत दादांनी वरच्या अठरा धरणात ना आठ टी एम सी पाणी आणलं परंतु सोलापूर जिल्ह्यातील जनतेला दुष्काळाची झळ कधी पोचून हो दिली नाही अजून आवर्जून सांगायचं आहे डीपीडीसी आम्ही ह्या गोष्टी मांडल्या अनेक पालकमंत्र्यांना गोष्टी मांडल्या की पाण्याची ही परिस्थिती आहे रणजीदा मांडली नारायण मांडली मी मांडली आम्ही एकत्रित मांडली बघा उजणीच्या पाण्याकड सगळ्यांनी यांची भूमिका अशी आहे की एक छोटस गाव असते त्या गावामध्ये एक शेतकरी असतो तो आपले जनावर शेळ्या गुरं घेऊन डोंगरावरती चरायला जातो आणि चरायला घेऊन गेल्यानंतर तिथं दुसरा सहकारी पण असतो आणि ह्याला तिथं गेल्यावर लक्षात येतं की आपल्या घरच्यांनी काहीतर काम सांगितले आणि ते करून आलं पाहिजे परंतु त्या डोंगरावर लांडग्यांची संख्या भरपूर असते म्हणून तो शेतकरी त्याच्या दुसऱ्या सहकार्याला म्हणतो की बाबा शेळ्या नीट सांभाळ आणि शेळ्यातून नीट सांभाळ्या तर तुला मी माझ्याकडे एक लंगडी शेळी तुला बक्षीस म्हणून देईन ती पुढचं नुसतं मान हलवत आहे ती बहिर असतंय ह्याला माहीत नसतंय ती मान हलवत आहे ते आणि गावाकडे येते आपली कामं उरकते कामं ओरकल्यानंतर पुन्हा माघारी जाते आपली जनावरं मोजून बघते जेवढ्याच तेवढी जनावरं असते जनावरं जेवढ्याच आहेत म्हणल्यावर आता त्याला शब्द दिला आपण पळला पाहिजे ती लंगडी शिडी घेते आणि त्याच्याकडे जाते हे दर बाबा तुझं बक्षीस त्याला काही ऐकू येत नाही तिकडून फुडून म्हणतं मी काय तुझ्या शिळीचा पाय मोडलेला नाही हे म्हणतो मी तुला लंगडीच द्यायचं कबूल केलं तर तू धडदाकड मला कशाला मागतोय हा दुसरा का बाहेर एवढं भांडण पेटतं एकामेकाची गचांडी धरणापर्यंत त्यांचा विषय जातो सगळ्यात शेवटी हे भांडण गावच्या पाटलाकडे जातं पाटलाचं पण नुकतंच बरोबर भांडण झालेलं असतंय त्या ठिकाणी म्हणजे पाटलाला सांगायला सा चालू करते मी याला लंगडी शिळीच बक्षीस देतो म्हणलेलं हे म्हणतंय मी तुझ्या शिळीचा पाय मोडला नाही त्या पाटला समोर धाराधारीत जोरात पाटील मोठ्यानं वरडते गबस्ता का नाही आता आणि त्या दोघांना म्हणतो पाटील माझ्या बायकोनी शिळी काय हत्ती जरी पाठवला तिचं तोंड बघणार नाही पाटील तिसरा बाहेरा अशी ह्या डीपीडीसीची पालकमंत्र्यांची अवस्था आहे जेवढे आतापर्यंत पालकमंत्री झाले यांना काय समजून सांगायला गेलं प्रत्येकाने बाहेरचीच भूमिका ठेवलेली अशीच या सोलापूर जिल्ह्याची अवस्था झालेली आहे कोण वालीच राहिलेलं नाही कारभारीच राहिलेला नाही आमच्या जिल्ह्याला अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे कारण आज मला खात्री आहे आज जर स्टेजवर आपण बघितलं साहेबांनी नवीन मोठ बांधलेले आहे आता इथं मान तालुक्यातून आभयदा आलेले आहेत मी आहे नारायण आबा आहेत मार्शिरोस तालुक्यातून उत्तम जानकर आलेले आहेत अभिजित बाबा पाटील आलेले आहेत पंढरपूरवरून तिकडं आता अनेक येत आहेत बाबासाहेब आहेत आमची नवीन टीम साहेबांनी बांधलेली आहे आणि मी नशीब समजतो की साहेबांच्या चौऱ्याऐंशी वर्षाचा अनुभव आमच्या तरुण पिढीला मिळणार आहे साहेब तुम्ही फक्त थाप टाका या जनतेच्या मनात जे विचार घोटत आहेत सोलापूर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून करेक्टच कार्यक्रम करू आम्ही सगळेजण मिळून एवढं सांगतो मी आपल्याला आधी बोलत नाही साहेबांनी मला पुढे सांगूल्याच्या सभेला जायला सांगितलेलं आहे फक्त करमळावासियांना एवढंच सांगतो मी की आदरणीय साहेब आहेत तिथं स्टेजवर मोठे दा आणि आमच्या आजोबा सहकार मर्षी शंकर मोहिते पाटील साहेब यांच्या विचाराला यांच्या चारित्राला कोणताही डाग लागेल असं कोणतंही काम धैर्यशील मोहिते पाटलाकडनं होणार नाही एवढं बोलतो आणि येत्या सात तारखेला तुताही घेतलेला माणूस त्याच्यासोबत बटन दाबायचं आहे आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मला द्यावेत एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आपण अतिशय